नमस्कार, Ujwala's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. जेव्हा कधी आपण हॉटेलमध्ये जातो किंवा रेस्टॉरंटमध्ये जातो तेव्हा आपल्या पनीरच्या लिस्टमध्ये मटर पनीर किंवा कढाई पनीर हे असतंच. तर आज आपण एकदम सोप्या पद्धतीने, तेही अगदी हाताखालच्या साहित्यामध्ये असं कढाई पनीर बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी एका कढईमध्ये एक चमचा जिरं घालायचे, त्यासोबतच एक चमचाभर धने घालायचेत आणि चार ते पाच काळी मिरी आणि चार ते पाच लवंगा घातल्या आहेत. त्यानंतर एक दालचिनीचा तुकडा आणि दोन हिरवी वेलची घेतली आहे, ते घालून घेऊयात. त्यानंतर तमालपत्र घेतलं आहे, ते सुद्धा यामध्ये रोस्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर ग्रेव्हीला छान असा रंग येण्यासाठी तीन ते चार कश्मीरी लाल सुक्या मिरच्या घेतल्या आहेत, त्या घालून घेऊयात. तर हे सगळे मसाले साधारणतः दोन मिनटं तरी मंद आचेवर रोस्ट करून घ्यायचे आहेत, जोपर्यंत त्याचा फ्लेवर रिलीज होत नाही. मसाले छान रोस्ट झाले की एका प्लेटमध्ये काढून थंड करायचे आहेत. त्यानंतर त्याच कढईमध्ये दोन चमचे इतकं तेल घातलेलं आहे. तेल छान असं तापलं की त्यामध्ये दोन उभे चिरलेले कांदे घेतले आहेत, ते घालून घेऊयात. कांद्याला हलकासा तांबूस रंग येईपर्यंत परतून घेणार आहोत. त्यानंतर कांदा थोडासा लालसर झाला की त्यामध्ये दोन पिकलेले टोमॅटो चिरून घातले आहेत, ते सुद्धा यामध्ये परतून घेणार आहोत. टोमॅटो घातले की लगेच त्यामध्ये चिमूटभर मीठ घातलं आहे. त्यानंतर साधारणतः एक ते दोन मिनिटं इतकं परतून घेतलं आहे. कांदा आणि टोमॅटो छान परतून झालं की आठ ते दहा लसूण पाकळ्या आणि एक इंच आलं घेतलं आहे, ते घालून घेऊयात. हे सगळं साधारणतः एक मिनिटभर परतून झालं की एका प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचं आहे. जे मसाले आपण परतून घेतले होते ते थंड करून एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले आहेत. त्यासोबतच रोस्ट केलेले खडे मसालेसुद्धा यामध्ये घातले आहेत. त्यानंतर थोडंसं पाणी घालून मिक्सरला एक फाईन पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता एकदम बारीक असं वाटून घेतलं आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये एक चमचाभर तेल घातलेलं आहे. त्यासोबतच इथे मी एक ढोबळी मिरची त्याच्या बिया काढून चौकोनी आकारामध्ये चिरून घेतल्या आहेत, त्या घालून घेऊयात. त्यासोबतच इथे तुम्ही बघू शकता कांदा हा पील करून घेतलेला आहे, तो सुद्धा यामध्ये साधारणतः एक मिनिटभर परतून घ्यायचा आहे. साधारणतः एक ते दोन मिनिटं परतून झालं की प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर दोन चमचे इतकं तेल घातलेलं आहे. त्यासोबतच इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम इतकं पनीर त्रिकोणी शेपमध्ये कट करून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही चौकोनी शेपमध्ये सुद्धा कट करू शकता, जे आपण तांबूस रंग येईपर्यंत परतून घेणार आहोत. त्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे.
त्यानंतर त्याच कढईमध्ये दोन ते तीन टेबलस्पून इतकं तेल घातलेलं आहे. तेल छान असं तापलं की आपण जे वाटण बनवलं होतं ते घालून घेऊयात. साधारणतः एक मिनिटभर मसाला परतून झाला की त्यामध्ये एक चमचाभर इतकं बटर घातलेलं आहे. तुम्ही त्याऐवजी साजूक तूपसुद्धा वापरू शकता, त्यामुळे खूप मस्त चव येते कढाई पनीरला. तर इथे मी त्याच मसाल्याचं पाणी घातलेलं आहे, मिक्स करायचं आहे. त्यानंतर एक चमचा इथे मी लाल तिखट घातलेला आहे, त्यासोबतच चिमूटभर हळद घालायची आहे. चवीपुरतं मीठ घालून मसाल्यांना छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी तीन ते चार चमचे इतकं दही घातलेलं आहे. सगळं एकजीव करून घेऊयात. तर इथे मी टेस्ट बॅलन्स करण्यासाठी एक चमचाभर साखर घातलेली आहे. त्यानंतर लो फ्लेमवर झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटासाठी मसाले छान शिजवून घेऊयात. दोन ते तीन मिनिटानंतर झाकण काढल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता खूप छान असं मसाल्यांना तेल सुटलेलं आहे. याचाच अर्थ मसाले छान शिजले गेलेले आहेत. त्यानंतर ढोबळी मिरची आणि कांदा फ्राय करून घेतला होता तो घालायचा आहे. त्यासोबतच पनीर जे तांबूस रंगावर परतून घेतलं होतं ते घालून घेऊयात आणि छान मिक्स करायचं आहे. तर इथे मी साधारणतः दोन ते तीन कप इतकं पाणी गरम करून घेतलं होतं ते घालायचं आहे. त्यानंतर एक उकळी आली की तीन ते चार मिनिटासाठी झाकण ठेवून लो फ्लेमवर एक वाफ काढून घेऊयात. तीन ते चार मिनिटानंतर झाकण काढलं की याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. तर इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. सगळं काही मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर या स्टेपला गॅस हा बंद करायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता खूप मस्त असा रंग आणि टेक्स्चर आलेला आहे कढाई पनीरला. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की बनवून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीजसहित. तोपर्यंत Ujwala's kitchenला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.